आज आमचे नेते, महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार dhananjay munde साहेब आणि माननीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्याबद्दल महाराष्ट्राभर जे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे, कुठल्या तरी प्रकरणामध्ये त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्याचा निषेध म्हणून आज किनगावमध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चाला खूप मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव उपस्थित राहिले आणि या निमित्तानं आम्ही किनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना रीतसर निवेदन दिलं आणि FIR मिळेपर्यंत आम्ही जाणार नाहीत म्हणल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ हा FIR त्यांनी या ठिकाणी दाखल करून आमच्या हातामध्ये कॉपी दिलेली आहे. खरं तर महाराष्ट्र हा सर्व जाती धर्माला एक चांगलं उदाहरण म्हणून सर्व जाती धर्म एकोप्यानं राहणारा हा महाराष्ट्र काही लोकांच्या राजकीय असूयेपोटी आता जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा उद्योग या ठिकाणी होतो आहे. शांत असलेला ओबीसी या महाराष्ट्रातल्या मागच्या काही दिवसामध्ये जागा झाला आणि ओबीसी जागा झाल्याच्या नंतर काय होतंय हे महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडणुकीच्या निकालाच्या रूपानं आम्ही दाखवून दिलं. म्हणून आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या ह्या मनसुब्यांना या ठिकाणी पाणी टाकलं गेलं त्या लोकांना पोटसूळ उठणं साहजिक आहे. म्हणून मस्साजोगचं जे निमित्त आहे, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या हत्येचा सर्वांनी या महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांनी निषेध केला. आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी समर्थनही दिलं. परंतु dhananjay munde साहेबांकडचा रोख समाजसेवक वाल्मिक अण्णांच्या रूपानं सुरुवातीला काढण्यात आला. वाल्मिक अण्णा हजर झाले, आता dhananjay mundeला फिरू देणार नाहीत. त्याच्या पाठीमागचं राजकारण ओळखण्या एवढा समाज आता दुधखुळा राहिला नाही आणि म्हणून समाजाच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र होत चाललेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु मोर्चामध्ये कुणालाच आवरता आलं नाही. त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ह्या भावना उफळून अनेक अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय देवेंद्र भाऊला विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण ह्या लोकांना पाठीशी घालू नये. जे तुमच्या पक्षाचे असतील, जे विरोधातले असतील, ज्यांना कुठंतरी कुणीतरी पाठवलं असेल, माझा स्पष्ट रोख अंजली दमानियावरती आहे. काय संबंध आहे बाई तुझा? या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढ्या हत्या झाल्या त्यात किती वेळास तिथं गेलीस, किती मंत्र्यांवरती बोललीस? परंतु सगळ्यात मोठं पोटसूळ एकाच घराण्यामध्ये, ज्या घराण्यानं या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जागा केलं ते आमचे नेते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या घराण्याला बदनाम करण्यासाठी ही बाई जाणीवपूर्वक या ठिकाणी पाठवली आणि काही मुंडे साहेबांनीच निर्माण केलेली पिळावळ सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं ते दैवत त्यांनी समाजातल्या स्पार्क असलेल्या तरुणांना पुढे आणावं म्हणून काही लोक तयार केली आणि तीच बांडगुळं आज त्यांच्या घराण्यावरती बोलतायत. आणि हा महाराष्ट्र ओळखून आहे. तुमचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये किती टिकल माहीत नाही, परंतु तुम्ही कुणाला तरी खुश करण्यासाठी काही बोलत असाल तर ते निश्चित तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबियासाठी, तुमच्या समाजासाठी घातक ठरणार आहे. म्हणून आमची त्यांनाही विनंती आहे, हे थांबवा. आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रात केल्या, अख्ख्या महाराष्ट्रानं बघितल्या, कुणाला आवडो न आवडो शांत रीतीनं बघितल्या, परंतु आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि महायुतीला सत्तेवर बसवणारा हा ओबीसी जागा होऊन रस्त्यावर येण्याच्या अगोदर तुम्ही थांबा, एवढीच विनंती या निमित्तानं करणार आहे. आज या मोर्चाच्या समारोप प्रसंगी आपल्या मोर्चाचं जे ध्येय होतं की त्या संबंधित मनोज जरांगे, सुरेश धस, अंजली दमानिया आणि बजरंग सोनवणे यांच्यावरती रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. या FIRची कॉपी पोलीस स्टेशनला ऑनलाईन कोर्टाला सुद्धा गेली, आपल्या हातामध्ये त्याची प्रत मिळालेली आहे. म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.